लोकसभा निवडणुकीत ग्रामीण भागातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनाकडून मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात आली. शाहूवाडी तालुक्यात या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शाहूवाडी तालुक्यातील 106 गावात शालेय विद्यार्थ्यांनी जनजागृती केली. मे महिन्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा, लोकशाही बळकट व्हावी यासाठी मतदान जनजागृती कार्यक्रम शासनानं हाती घेतलाय. शाहूवाडी तालुक्यातील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, अंगणवाडीच्या वतीनं मतदान जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येतोय. शाहूवाडीच्या शाहू हायस्कूलच्या मुलांनी सकाळी गावातून मतदान जनजागृती रॅली काढली. मलकापूरमधील new English school for गर्ल्सच्या मुलींनी मलकापूर शहरातून रॅली काढून मतदानाबाबत जनजागृती केली. मतदान करण्याबाबत घोषणा देत शालेय मुलांनी गावागावात रॅलीतून नागरिकांना मतदानाला जाण्याचं आवाहन केलंय. शाहूवाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, AD Bhosale, ग्रामसेवक दत्तात्रय जाधव, VS Patil, AD Gurav, Gitanjali Pawar, AG Kamble, JT Mane, Archana Bansode, Deepali Salvi, Amol Ghatge, Asha Chaware, Sanjay Chaware यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या मोहिमेत सहभागी झाले होते.